नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार चारशे एकोणतीस रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार सातशे रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार पाचशे पन्नास रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार दोनशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार साठ रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार नऊशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये. तर पुढील पीक आहे हिरवा हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार दोनशे रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे सहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे सत्याऐंशी रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.